10 वर्षांनी 20 वर्षांनी निवडणुका लागणे म्हणजे राजेशाही याची नांदी असते. अजून 10 वर्ष निवडणुका लांबल्या ह्याचा अर्थ असा होतो की हळूहळू एकाधिकारशाही हुकुमशाही याच्या मार्गात असते.
महिलांना सुरक्षा झाली पाहिजे, महिलांसाठी खूप खूप व्यवस्था झाल्या पाहिजे. आजकाल तर पाहताय आपण महिलांसोबत काय होतंय काय नाही, त्याच्या बाबतीत सुधारणा झाली पाहिजे.
पर्यटक एवढ्या लांब नाही येतात, पण त्यांनी गाड्या लावायला पार्किंगची सोय म्हणा, टॉयलेटची, तुमचं बाथरूमची त्याची सोय व्हायला पाहिजे, तुमच्या रोडचे म्हणा, पाणी प्यायला नाही आहे याला, हे सगळे व्हायला पाहिजे व्यवस्थित.
एवढ्या वर्षात काँग्रेसनं काय केलं कोल्हापूरसाठी? केशवराव भोसले अजून पडले बोंबलत ते जळून किती झालं, वर्ष दीड वर्ष झालं, व्हायला पाहिजे. आत्मीयतेचा प्रश्न आहे तो.
नमस्कार दर्शक, तरुण भारत संवादमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्र पाहायला मिळते आहे. 10 वर्षानंतर निवडणुका लागल्यामुळं कार्यकर्ते असो, राजकीय नेते असो, सर्वांमध्ये उत्साह पाहायला मिळतोय. नुकताच नगर परिषद नगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या, त्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका 15 जानेवारी 2026ला पार पडतील आणि 16 जानेवारी 2026ला या निवडणुकांचा रिझल्ट लागेल. सध्या महानगरपालिकेच्या निवडणुकीची रेलचेल सर्वत्र पाहायला मिळते. एकीकडे सर्व राजकीय पक्ष आपल्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेत आहेत, तर दुसरीकडे महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये आरोप प्रत्यारोपचं सत्र पाहायला मिळतंय. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की महाविकास आघाडी की महायुती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये बाजी नक्की कोण मारणार? महायुतीनं विधानसभेमध्ये राज्यासह कोल्हापूरमध्ये आपला डंका वाजवला होता, पण महायुती यंदाही तो विजय कायम टिकू ठेवू शकेल का, की महाविकास आघाडीला यंदा सर्वसामान्य नागरिक संधी देतील? याच विषयाशी मी बातचीत करायला आले आहे कोल्हापूरकरांसोबत. मी सध्या आले आहे कोल्हापुरातील ऐतिहासिक बिंदू चौक येथे. येथे काही नागरिक आहेत जे नाश्ता करायला आहेत किंवा पर्यटक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. इथे एक नाश्ता सेंटर आहे आणि इथे काही नागरिक चहा प्यायला, नाश्ता करायला आले आहेत. आपण त्या नागरिकांशी बातचीत करूया. दादा नमस्कार, नाव का तुमचं?
खेडकर.
कुठून आला तुम्ही?
रांजणगाव गणपती.
सध्या स्थानिक स्वराज्य निवडणुका लागलेल्या आहेत, 10 वर्षानंतर निवडणुका लागल्यात. सर्वसामान्य नागरिक म्हणून कसं बघताय याकडं?
निवडणुका 5 वर्षांनी झाल्या पाहिजेत, झाल्याच पाहिजे.
5 वर्षांनी झाल्या पाहिजे.
10 वर्षांनी लागल्या म्हणजे सगळं प्रशासकीय अधिकाऱ्यांचं राज्य येतं. हां, आणि प्रशासकीय अधिकारी ज्या राज्यामध्ये काय होतं हे जनतेला कळत नाही. निदान पुढाऱ्यांच्या राज्यामध्ये 5 वर्षांनी निवडणूक एखाद्या नेत्याने भ्रष्टाचार केला तर सहज उघडीस येतो, दिसतं, पण प्रशासनाने केल्यानंतर ते लक्षात येत नाही. आणि 10 वर्षांनी 20 वर्षांनी निवडणुका लागणे म्हणजे राजेशाही याची नांदी असते. अजून 10 वर्ष निवडणुका लांबल्या ह्याचा अर्थ असा होतो की हळूहळू एकाधिकारशाही हुकुमशाही याच्या मार्गात असते. आणि ज्यावेळेस ब्युरोक्रसी वाढते म्हणजे प्रशासन वाढतं, तेव्हा जे मोठे नेते असतात म्हणजे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री, मंत्री असतील किंवा आमदार असतील, यांच्या हातात सगळा फंड जातो. पालकमंत्र्यांकडे जिल्हा फंड जातो, शिवंक तो वाटला जातो, शिवंकून वाटला जातो, जिल्हाधिकाऱ्यांकडून वाटला जातो. आणि सामान्य जे कार्यकर्ते असतात राज्यातले, यांचा त्यात कुठेही समावेश येत नाही. डायरेक्ट फंडिंग ग्रामपंचायतला होत असतं. त्याच्यामुळे ह्यांचे मोठमोठे प्रकारचे कमिशन असतात. हे कॉन्ट्रॅक्टर डायरेक्ट मंत्रालयात जातात आणि मंत्रालयातून यांनी फायनल केलेलं असतं. त्यामुळे विकासाला मोठी खीळ बसते.
मग काय वाटतं, यंदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये बाजी कोण मारणार, महायुती की महाविकास आघाडी?
बाजी कोण मारेल हे सांगू शकत नाही, कारण मतदार हा, महाराष्ट्रातला मतदार हा मतदान करतो तो त्याच्या जातीवर करतो, त्याच्या गरजेवर करतो. गरजेपेक्षा तो जातीवर करतो, त्याच्या प्रतिष्ठेवर करतो. माझा माणूस आहे हा कितीही खराब असू दे, त्याचं कॅरेक्टरलेस असू द्या, त्याला कसलंही देणं घेणं नसू द्या, पण तो माझा आहे म्हणून मी त्याला मतदान करतो.
पण हे कुठं बदलणं गरजेचं वाटत नाही का तुम्हाला नागरिक म्हणून?
हे बदलणं गरजेचं वाटतं, पण प्रत्येक नागरिकाला एकाच मताचा अधिकार दिलेला आहे आणि एका जो पंतप्रधानांना आहे, जो राष्ट्रपतींना आहे, तोच नागरिकांना आहे. त्या मताचा त्याला राजा निवडायचा अधिकार ह्या देशाला पहिल्यांदा एक 70-75 वर्षापासून मिळाला. याच्या आधी अनेक जन्म हजारो लाखो वर्षापर्यंत हा अधिकार नव्हता. रामायणात नव्हता, महाभारत नव्हता, म्हणजे कोणत्याही काळात नव्हता. ज्यांना आपण आदर्श राजा म्हणतो त्यांना सुद्धा. राजाची जर बुद्धी चांगली असेल, प्रामाणिकपणा असेल, तरच त्या देशामध्ये सुव्यवस्था असायची.
काय सांगाल, नाव काय तुमचं काका, नाव काय?
मांजरे आबा.
10 वर्षानंतर निवडणुका लागल्यात, कसं बघताय निवडणुकीकडे?
ते काय यांनी सांगितलं तेच मी सांगणार, त्याला काय सांगायचं आता. मला त्यांचे निवडणूक आता ते उभे राहिले तेच सांगणार ना आम्ही. हा.
काय वाटतंय, कोण निवडून येणार यंदा?
तर काय ते म्हणणं कोणतं आता सांगायचं निवडून, ज्याची त्याच्या पार्ट्या वेगळ्या वेगळ्या ज्याच्या ज्याच्या आहेत चालूच आहे, पैसे वाटी देतात घेतात, काय घेणं आहे आपल्याला. पण आता जे येईन तोच आपण खरा म्हणायचं.
आता विधानसभेला महायुती आल्या, मग तुम्हाला त्यांचं कामकाज कसं वाटतंय?
हा. तर काय नेमकं तेच आहे.
खुश आहात का तुम्ही या सरकारवर? खुश आहात?
हा.
मग काय वाटतंय, यंदा कोण निवडून यायला पाहिजे पुढं? महाविकास आघाडीला संधी मिळायला पाहिजे की नको, कसं बघताय याकडं?
कोणला?
महाविकास आघाडीला संधी मिळायला पाहिजे की नको?
तसं काय सांगता येत नाही बा नेमकं काय नाही, नेमकं ते प्रत्येकाचंच वेगळं वेगळं चाललेलं आहे, आपलं काय सांगता येत.
कसं सांगता येत नाही. बरं, तुमचं नाव काय दादा?
संजय शंकर पाटील,
संजय शंकर पाटील. कुठला आहे तुम्ही, कोल्हापूरचा आहे?
कोल्हापूर.
बरं, काय म्हणताय, 10 वर्षानंतर महापालिकेच्या निवडणुका लागल्यात, कसं बघताय तुम्ही?
महाविकास आघाडीला मिळायला पाहिजे संधी.
महाविकास आघाडी का, त्यांना का वाटतं तुम्हाला?
काय माझं मत तसं आहे, लोकांचं काय सांगू शकत
तुमचं मत काय खरं असं का वाटतं?
नाही. संधी द्यायला पाहिजे ना प्रत्येकालाच. एकांना संधी दिलं तर ते काय काम व्यवस्थित होईल असं काय गॅरंटी देऊ शकत नाही आपण.
सध्या आता विधानसभेमध्ये महायुतीचं आहे सरकार, त्याच्या कामकाजाबद्दल काय आहे, तुम्ही खुश आहात का?
कामकाज काय सगळ्यांचंच चांगलं असतं, तसं काय म्हणू शकत नाही आपण, पण आपल्याला महाविकास आघाडीला निवडून द्यायला पाहिजे असं.
बरं, आता 10 वर्ष महानगरपालिकेची सत्ता होती, म्हणजे प्रशासन आपलं कामकाज बघत होतं, मग त्यांच्या कामकाजाबद्दल काय सांगाल तुम्ही? कसं वाटलं त्यांचं कामकाज?
आहे, चांगलं आहे कामकाज, काय प्रॉब्लेम.
कामकाज वगैरे व्यवस्थित होते, रस्ते वगैरे व्यवस्थित सगळं?
आत्ता तर व्यवस्थित झाले, ह्याच्या आधी काय वाटलं नाही.
दादा, तुमचं नाव काय? बोला की काहीतरी बोला, मत मांडा. बरं, तुम्ही बघू शकताय काही लोक बोलत आहेत, काही लोक बोलायला कॅमेरा बघून टाळत आहेत. बरं, इथं आणखी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार काका, काय नाव आहे तुमचं? बरं दादा, तुमचं नाव काय? तुम्ही कॅमेरा बघून लोक अक्षरशः टाळत आहेत बोलायला. बघूया, तरी आपण प्रयत्न करूया. इथं काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काका, तुमचं नाव काय?
फिरोज शेख.
आता 10 वर्षांना नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या आहेत, कसं बघताय सर्वसामान्य नागरिक म्हणून?
लागायला पाहिजे होत्या, लागल्या आता त्या, ती बरं वाटायला आता.
आधी लागायला बरं वाटायला. मग काय वाटतं, यंदा कोण निवडून यायला पाहिजे, महायुती की महाविकास आघाडी?
हा, तसं काय नाही, शिवसेना तर येणारच.
शिवसेना येणार. कुठली, उबाठा की शिंदे?
ठाकरेच येणार.
ठाकरेची. बरं, का बरं?
हो, तिथं तेच येणार हो.
का हो, तुम्हाला असं का वाटतंय ती येतील?
किंवा कमळ येणार,
कमळ येणार.
दोघात कोणतरी येणार.
आता सध्या विधानसभेमध्ये महायुती आल्या, त्यांच्या कामकाजाबद्दल काय सांगाल, खुश आहात का?
हां, खुश आहे एकदम.
खुश आहे.
महिला मंडळासनी पैसे द्यायलात, सगळे व्हायला लागले, सगळे काय सुरळीत चालू आहे.
मग आता महानगरपालिकेचं आता प्रशासन होतं आपलं 10 वर्ष, कामकाज त्यांचं कसं वाटलं, किती मार्क देणार त्यांच्या कामकाजावर?
नाही, महाग तर नाही देणार, त्या प्रकारे पगार बी वाढाल्यात, महागाई बी वाढाल्या, पगार बी वाढाल्यात, त्यामुळे काय वाटत नाही. ते नुसतं माणसाला वाटते की महागाई झाल्या महागाई झाल्या, ॲक्च्युली कुणाला काही फरक पडत नाही.
एक मिनिट, चालू करा, चालू. आता काही लाडक्या बहिणी आपल्याला दिसत आहेत, आपण त्यांचं मत जाणून घेऊया. नमस्कार दीदी, नाव काय तुमचं?
मयुरी.
कुठून आला तुम्ही?
पुण्यावरून.
पुण्यावरून. लाडकी बहीण पुण्यावरून आल्या. बरं, लाडकी बहिणीचे पैसे मिळतात की नाही?
हा, मिळतात ना.
मिळतात. मग काय वाटतं, यंदा निवडणुका लागल्यात, 2100 रुपये मिळतील का?
सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही. बरं, लाडक्या भावांच्या कामकाजावर काय सांगाल, खुश आहात का?
हो.
खुश आहात.
हो.
काय मागणी आहे का लाडक्या भावांकडे?
जे आहे व्यवस्थित आहे, आणखीन सुधारणा झाली पाहिजे.
आणखी सुधारणा झाली पाहिजे. बरं, आता 10 वर्ष महानगरपालिकाची निवडणुका झाल्या नव्हत्या, स्थानिक स्वराज्य निवडणुका झाल्या नव्हत्या, आता लागलेल्या आहेत. मग काय वाटतंय, यंदा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कोण यायला पाहिजे? महायुती यायला पाहिजे, महाविकास आघाडी यायला पाहिजे?
सांगू नाही शकत.
सांगू नाही शकत.
सांगितलं तर पुढे जाऊन आपल्याला.
बरं, अजून काय अपेक्षा आहेत का लाडक्या भावांकडं?
काय नाही, जे आहे ते व्यवस्थित आहे. आणखीन चांगल्या प्रकारे सुधारणा झाली पाहिजे. महिलांना सुरक्षा झाली पाहिजे. महिलांसाठी खूप खूप व्यवस्था झाल्या पाहिजे. आजकाल तर पाहताय आपण महिलांसोबत काय होतंय काय नाही, त्याच्या बाबतीत सुधारणा झाली पाहिजे.
लाडक्या बहिणींचं म्हणणं आहे लाडक्या भावाला की महिलांच्या सुरक्षेसंदर्भात लाडक्या भावांनी ठोस पावलं उचलली पाहिजे. मग ठीक आहे, इथे आणखी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काका नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
विठ्ठल सोमनाथ हाके.
बरं, 10 वर्षानंतर निवडणुका लागतायत, कसं बघताय याकडं?
लागतात पण चांगले बघतो, विषय नाही. मोदी सरकार BJP लागलं पाहिजे, सरकार चांगलं सरकार आहे.
चांगलं सरकार.
रस्ते वगैरे आवले, देवदर्शन करून चांगलं योग्य वाटतं आता. कारण काय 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 माणसाला सगळ्याला माहिती आहे भ्रष्टाचार कोणी करते, पण सत्याची बाजू सांगायला पाहिजे ना, जे खरं आहे ते.
बरं, सरकारकडे आता अपेक्षा काय असणार आहेत?
आता सरकारकडून अपेक्षा आता एवढंच की लोकाला दुष्काळ शेतकऱ्याचं हे करावं म्हणलेलं सारखं, बाकीचं काय जे आहे ते म्हणले होते, केलंय तरी सरकारने शेतकऱ्यासाठी ना सर चांगलं केलंय, चांगलं सरकार आहे.
यांचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांसाठी या सरकारनं काहीतरी करावं आणि BJPच यावं असं यांचं म्हणणं आहे. माझ्यासोबत दोन लाडक्या बहिणी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
सुशीला तापकीर.
1,500 मिळतात की नाहीत?
हो, भेटतात ना.
निवडणुकीला काय वाटतं, यंदा 21 रुपये मिळतील का?
हो, मिळतील ना.
मिळतील काय?
हो.
बरं, लाडक्या भावांकडे काय अपेक्षा आहेत आता? लाडक्या भावांकडे काय अपेक्षा आहेत?
काय त्यांच्या इच्छेला वेन ते नेते.
काय काय अजून काय सोयी सुविधा करायला पाहिजे महिलांसाठी, काय वाट?
हो, करायलाच पाहिजे सगळी सोय त्यांनी.
यंदा कोण निवडून यावं असं वाटतंय? निवडणुका लागल्यात, काय वाटतंय? बोला की. तुम्हाला काय वाटतंय? 10 वर्षानंतर निवडणुका लागल्यात, कसं बघताय याकडे? बोला की. मी सध्या शाहू मैदान येथील खाऊगली येथे आले आहे आणि इथं वडा सेंटर आहे. इथं काही नागरिक आहेत जे नाश्ता करत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार काका, नाव काय तुमचं?
थांबा, विजय पाटील.
विजय पाटील. बरं, आता 10 वर्षानंतर निवडणुका लागल्यात, सर्वसामान्य नागरिक म्हणून कसं बघताय याकडे?
तर निवडणुका लागल्यात ते ठीकच आहे, सगळ्या होत ही प्रगती जी आहे, रस्ते जे आहेत, म्हणजे <coughs> कोल्हापूरची गटर बिटर पाणी, आता ट्रॅफिकची तुम्ही बघतायच परिस्थिती कशी आहे ती. जायला त्या ठिकाणी गाड्या आजूबाजूला लागल्या असतात, जाताना प्रॉब्लेम होते. तर ह्या गोष्टीकडे प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे.
निवडणुका लागल्यात, कोणतं सरकार यावं असं वाटतंय?
सरकार भाजप यावं असं वाटतंय.
भाजप यायला पाहिजे का? यायला पाहिजे?
भाजप आता बघताय तुम्ही, मोदी सरकारनं त्या सुखसुविधा ज्या केलेल्या आहेत सगळीकडं, तुम्ही बघताय सगळ्या ह्याच्यातनं, तर रोजगार निर्मितीवर त्यांनी केलेले आहे सगळे. या दृष्टिकोनानं ते सरकार आलं तर आम्हाला जरा बरं वाटेल.
विधानसभेमध्ये महायुती सरकार आलं, मग काय वाटते, महायुतीनं संधी मिळायला पाहिजे महायुतीमध्ये? म्हणजे आता विधानसभेला EVMचा घोटाळा सुद्धा समोर आला होता, विरोधकांनी तो प्रश्न उचलून पण धरला होता संसदेत. कसं बघता याकडं?
नाही, आता कसं आहे बघा, जे सरकार आपलं फुल फॉर्ममध्ये येतं आहे तेच काय ते करू शकते. की आता काही आपलं तुम्ही म्हणताय की त्या सरकारनं हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, विरोधक काही करू शकतात, पण ज्याच्याकडनं प्रगती होते, ज्याच्याकडनं जगात नाव होते, त्या सरकारला निवडून दिलं पाहिजे. मोदी सरकारनं आपल्या जगात नाव केलेलं आहे, त्यांच्या पतीच जनतेने राहिलं पाहिजे, एवढंच मी म्हणतो.
आता मोदी सरकारकडे काय अपेक्षा असणार आहे तुमची?
मोदी सरकारकडनं काय आता ते मला तर माहितीच आहे आता की आता जास्त त्यावर की मी बोलू शकत नाही तुम्हाला.
बरं, सध्या कोल्हापुरातील कोणत्या समस्यावर लक्ष द्यायला पाहिजे येणाऱ्या सरकारनं?
आता आता क्राऊड पीपल आता जे आहे, रस्ते आहेत, की रहदारी आहे, ह्याच्यावर जास्त लक्ष दिलं पाहिजे. आणि आता महापूर आहे, महापुराच्या बाबतीत बाबा की काय नियोजन करता येईल हे बघितलं पाहिजे.
वर्षानंतर निवडणुका व्हायला लागल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, कसं बघताय या निवडणुकीकडे?
नाही, बरेच वर्षानंतर रखडलेली कामं आहेत ती आता मार्गी लागेल. 10 वर्षे ह्याला कोण नव्हतंच, वालीच नव्हता नगरसेवक, महापौर वगैरे. त्यामुळे आता जी जनतेची कामं किंवा प्रत्येक प्रभागातली कामं, रस्ते, गटारे हे जे अपूर्ण कामं आहेत ती पूर्ण होतील अशी आशा आहे.
10 वर्ष महापालिकेची सत्ता होती, त्यांच्या कामकाजाबद्दल काय सांगाल? किती मार्क्स द्या, जर त्यांना मार्क्स द्यायचे असेल तर किती देणार?
असं काय नाही, कामं झाली पाहिजे हे लोकांचं महत्त्व आहे. म्हणजे कुठले तरी गटारे म्हणा, पाण्याचे किंवा म्हणा, किंवा आणि कुठले ते लाईटची कामं म्हणा, ही जी कामं पेंडिंग आहेत ही व्हायला पाहिजे. 8-8 दिवस पाणी येत नाही एका एका प्रभागात, पाणी पुरवठा न योजना ती मार्गी लागली पाहिजे. आणि एक हाती सत्ता कुठल्याही पक्षाची यावी असा आमचा हेतू आहे.
कोणता पक्ष असं वाटतं यायला पाहिजे ते येणाऱ्या सरकार ते काम करेल?
महायुती, भाजप.
का?
आता वर भाजप आहे म्हटलं खाली भाजपच यावं असं.
बरं, आता कोल्हापूर राज्याच्या समस्या आपण बघतोय, कोल्हापूरच्या कुठल्या महत्त्वाच्या समस्या आहेत ज्याकडं सरकारने या लक्ष द्यायला पाहिजे?
आता सर्किट बेंच झालेला आहे, IT park झालेला आहे, हद्दवाढीचा प्रश्न आहे, तो एक लवकरात लवकर निर्णय यावा.
मध्ये
आणि पार्किंगची सोय वगैरे असे जे अपूर्ण आहे याच्याकडे लक्ष द्यावं सरकारने, तातडीने लक्ष द्यावं. एक हद्दवाढ कोल्हापूर.
महाविकास आघाडी का येऊ नये असं वाटतं तुम्हाला?
नाही, आता कसं आहे, महाविकास आघाडी युनियन असतं की जे वर असतं ना ते खाली असतं, ते वर एक खाली एक असले की मग ते कामाला अडथळा असतो. त्यामुळे महायुती सरकार यावं एवढं, दुसरं काय नाही.
नाव काय तुमचं?
पोपट रेडेकर.
10 वर्षानंतर निवडणुका लागल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, कसं बघताय याकडे?
निवडणूक लागली, चांगलं आहे, पण या सिटीत भरपूर कामं अजून अधुरे आहेत. या सिटीत, कोल्हापूर सिटीत भाविकांचे पार्किंगचा एक प्रश्न आहे.
कोणकोणते?
म्हणजे इथं त्यांचे टॉयलेट, लघवी म्हणा, पाणी
टॉयलेट, मुतारीचा हे सगळ्या हेच आहे.
पाणी प्यायला नाही.
पाणी प्यायला नाही, रोड नाही.
त्यात रोड एक नंबर, मग रोड एक नंबर, रोडच्या बाबतीत काय प्रश्न नाही.
मंदिरातलं मंदिर एवढं मोठं मंदिर
तेच रोडचे त्यांनी सांगालोय, भाविकचे का त्या पर्यटक एवढ्या लांब नाही त्यात, त्यांनी गाड्या लावायला पार्किंगची सोय म्हणा, टॉयलेटची, तुमचं बाथरूमची त्याची सोय व्हायला पाहिजे. तुमचे रोडचे म्हणा, पाणी प्यायला नाही आहे याला, हे सगळे व्हायला पाहिजे व्यवस्थित.
बरं, युती सरकारचं आता आहे राज्य विधानसभेमध्ये, काय वाटतंय, काय सांगाल याबद्दल? आता त्यांच्या सरकारबद्दल खुश आहात का तुम्ही?
भाजपचं ना खुश आहे, खुश आहे.
खुश आहे. काय सांगाल, म्हणजे का म्हणजे कामकाज कसं वाटतं?
उलट आता ते भाजपचं सरकार आल्यापासून कामं चालू झालेत. रस्ते वगैरे, महालक्ष्मीचं जरासं म्हणजे रंकाळा शुभीकरण वगैरे सगळं चालू आहे, चांगलं काम चालू आहे. काँग्रेसनं काय केलं एवढ्या वर्षात? काँग्रेसनं काय केलं कोल्हापूरसाठी? केशवराव भोसले अजून पडले बोंबलत ते. केशवरावचं काय केलं? आता किती झालं जळून किती झालं, वर्ष दीड वर्ष झालं, व्हायला पाहिजे. आत्मीयतेचा प्रश्न आहे ते.
पण हे भाजप बघायला लागले ना निधी.
आता सगळे करायला हो. ह्याच्या आधी काय केलं तिने? काहीच केलेलं नाही काँग्रेसनं. आता भाजपमध्ये आम्ही आहे, खुशी आहे, हे खाऊन पिऊन आम्ही सुखी आहे.
विरोधकांकडून EVMचा घोटाळ्याच्या संदर्भात सुद्धा आवाज उठवला गेला.
ते निवडून आले की EVMचा घोटाळा नाही, ही निवडून आली की EVMचा घोटाळा, कसं शक्य आहे
कसं बघताय याकडे, काय वाटतंय तुम्हाला?
ते? मशीन ते काय खोटं बोलते काय? आता काँग्रेसची पण निवडून आलीच ना त्या मशीनवर.
मतदार यादीचा पण घोळ समोर आला.
अहो घोटाळा म्हणजे मतदाराचा घोळ कुठं चालू आहे? आमच्या इथं कोल्हापूरात कुठं चालू आहे? आमच्या इथं काय बांगलादेशी कोण नाही आहेत, बॉर्डरला बांगलादेशी आहेत, आमच्या इथं कोण बांगलादेशी आहे? हा, आणि EVM बदलते की नाही? काँग्रेसचं ते रडीचा डाव चालू आहे, त्याचा काय संबंध नाही. EVM काय ती निवडून आली की चालतं, EVM चांगलं आहे, आणि ही निवडून आली की EVM पडल्यावर EVM बाद.
सरकारनं हद्दवाढी संदर्भात निर्णय घेतला, शक्तीपीठ महामार्गासंदर्भात,
घ्यायला पाहिजे, पण काँग्रेसवाल्यांनी आज 70 वर्ष हद्दवाढ कोल्हापूरची झालेलं नाही, काँग्रेसवाल्यांच्यामुळे झालेलं नाही आहे. हा माझा मतदारसंघ, तो माझा मतदारसंघ असंच म्हणल्यात सगळी. हद्दवाढ व्हायला पाहिजे का नको? कोल्हापूरची प्रगती व्हायला पाहिजे का नको?
हा शक्तीपीठ महामार्गासंदर्भात पण निर्णय झाला, काय वाटते?
हां, का शक्तीपीठ महामार्गाला काँग्रेसवाल्यांचाच विरोध आहे. चांगला आहे ते, काय वाईट नाही, शेतकऱ्यांना पण पैसे भरपूर मिळणार आहेत.
हद्दवाढीचं जर बोलायला गेलं तर ग्रामस्थांमधून विरोध आहे तिकडे गावकरी.
अहो ग्रामस्थ म्हणून मग ग्रामस्थांनी कोल्हापुरातल्या सुखसुविधा चालतात. आता ही ग्रामस्थच आहेत, ह्यांची पोरं कोल्हापुरात यायला चाल.
त्यांचं म्हणणं आहे पहिला कोल्हापूरचा विकास करा मग आमच्याकडे या.
अहो कोल्हापूरचा विकास कसा होईल, कसा होईल तुम्ही सांगा की मला. ह्याच्या आधी कुठलं सरकार होतं?
आता भाजप 70 वर्षे काय केले, भाजप आता 10 वर्ष आले तरी आपला देश कुठं गेला आहे? वर्ल्ड टॉपला गेला आता देश. सगळी अशी हे करायल्यात. ह्याच्या आधी काय केलं राहुल गांधीने, काय केलं सोनिया गांधीने, काय केलं नेहरूंनी, काय केलं आमच्यासाठी नेहरूंनी काय केलं? आता मी रिक्षा फिरवतो 35 वर्ष झालं, माझं पोरगा आता ग्रॅज्युएशन पूर्ण आहे, सगळ्यात आहे, फुटबॉल खेळते, बास्केटबॉल खेळते, सगळ्यात आहे, नोकरी नाही, काय करूया?
मग विरोधकांकडे बोललं जातं की
अहो त्याच्या आधी काय केलं? आता विरोधक आत्ता झाले हो, ह्याच्या आधी काय केलं? आता पोरगं माझं रिक्षा फिरवाले, पोरगं माझं रिक्षा फिरवाले, बाद झालं ते. आत्ता उलट या भाजप सरकारनं भरती लावल्या, पोलीस वगैरे ज्या नोकऱ्यांच्या ज्या भरती आहेत त्या आत्ता लावल्यात. ह्याच्या आधी कुठं होत्या? ह्याच्या आधी काहीच नव्हतं.
येणाऱ्या सरकारकडे अपेक्षा काय असणार आहे?
छान आहे सरकार, छान आहे. येणारं सरकार पण आमचं कोल्हापूरसाठी काहीतरी भविष्यात काहीतरी करू शकते.
मी मगापासून मिरजकर टेकडी ऐतिहासिक बिंदू चौक येथे आणि शाहू मैदान येथील खाऊगली येथील नागरिकांशी बातचीत केली आणि नागरिकांशी बातचीत केल्यावर मला संमिश्र प्रतिक्रिया त्यांच्या मिळालेल्या आहेत. लोकांचं म्हणणं आहे की कोणतंही सरकार निवडून दे, पण येणाऱ्या सरकारनं कोल्हापूरचा विकास केला पाहिजे, कोल्हापूरचे जे पायाभूत सोयीसुविधा आहेत त्या कोल्हापूरकरांना मिळाल्या पाहिजे, अशा संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला मिळाल्या आहेत. कॅमेरा पर्सन ऋषिकेश पाटीलसह मी नीता पोतदार, Tarun Bharat Kolhapur.